चला नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आपण प्रकार नंबर 5 बघतोय आणि प्रकरण चालू आहे आपला भागाकार. भागाकारच्या अगोदर आपण तीन प्रकरण बघितले आहे, बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार. आत्ता आपण बघतोय भागाकार आणि भागाकारमध्ये 4 प्रकार याच्या अगोदर आपण बघितलेले आहेत. जर तुम्ही ते बघितले नसेल तर मी ते व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते व्यवस्थित बघून घ्या. आता बघा, प्रकार 5 मधला प्रकार 5 आहे, 5 मधला आपण पहिलं उदाहरण बघू. आणि हा एक्झाम्पल बघा कुठं आला आहे, रत्नागिरी पोलीस भरती 2023मध्ये. आणि मित्रांनो हे लक्षात ठेवा की ही सिरीज चालू आहे, PYQची सिरीज चालू आहे. ही PYQच्या सिरीजमध्ये पोलीस भरतीमध्ये आलेले सर्व A to Z 2004पासून ते 2023पर्यंत सर्व प्रश्न आपण या सिरीजमध्ये घेतोय. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, विघ्नहर्ता अकॅडमी ऑफिशियल हे यूट्यूब चॅनल आहे की नाही, तिथे तुम्ही क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्ही तिथं प्लेलिस्ट दिसेल, प्लेलिस्टवरती तुम्ही क्लिक केलं की त्याच्यात तुम्हाला गणित हा विषय दिसेल. गणितवरती क्लिक केलं की तुम्हाला सिक्वेन्सनुसार व्हिडिओ दिसतील. बेरजेचे किती आहेत, वजाबाकीचे किती आहेत, गुणाकारचे, भागाकाराचे, लसावी मसावी, कसोट्या, हे सर्व तुम्हाला सिक्वेन्सनुसार तुम्हाला फॉलो करायचं आहे. जर तुम्हाला व्यवस्थित हे व्हिडिओ बघायचा असेल आणि याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा असेल तर व्यवस्थित व्हिडिओ सिक्वेन्सनुसार बघा, त्याची नोट्स काढा आणि समजत नसेल तर व्हिडिओ परत बघा, परत नोट्स काढा आणि याला परत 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 रिवाईज करा आणि मग तुम्ही बघा की तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होते की नाही. ठीक आहे, जर तुम्ही क्लास केला असेल नाही केला असेल तरी तुम्हाला याचा फायदा होईल. ही बॅच म्हणजे एकदम रामबाण उपाय अशी बॅच आहे. चल ठीक आहे, चल आपण बघूया प्रकार 5वा आहे, त्याच्यामधलं पहिला एक्झाम्पल बघू. काय आहे पहिल्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला काय दिलं आहे, 45 मीटर लांबीच्या दोरीचा तुकडा 4 ठिकाणी सारख्या अंतरावर कापला तर प्रत्येक तुकडा किती मीटरचा लांबीचा असेल असा प्रश्न दिला आहे. तर काय करायचं आहे, 45 मीटर लांबी आहे या गणितामध्ये एक लक्षात ठेवायचं आहे, 4 ठिकाणी सारख्या अंतरावर कापला तर काय करायचं, हे 4 आहे ना, हे 4मध्ये अधिक 1 करायचं आहे, हे 5 करायचं आहे आणि या 45ला, हे 45 मीटरला आपण ह्या 5ने भागायचं आहे. बस भाग केला तुम्ही, 5 1 5, 5 9 45, म्हणजे प्रत्येक तुकडा 9 मीटर लांबीचा बनेल असं याचं उत्तर आहे. आता ही कन्सेप्ट काय आहे सर, याच्यामध्ये आपण एक का बरं ॲड केलं आहे बघा काय आहे, 45 मीटर समजा सपोज, आता हे 45 मीटर लांबीचा तुकडा आहे असं समजा सपोज तुम्ही 45 मीटर लांबीचा तुकडा आहे, याला किती ठिकाणी कापायचं म्हटलंय, 4 ठिकाणी. मग हा बघा आपण 4 ठिकाणी याला कापलं, पहिले एक ठिकाणी इथं कापलं, मग 2, मग 3 आणि मग हे इथं 4. आता बघा आपण 1 2 3 4 आणि तुकडे किती झाले, 1 2 3 4 आणि 5 तुकडे झाले ना.
म्हणून आपण या 4मध्ये 1 प्लस केलं, 5 केलं आणि 5ने मग 45ला भागले, मग उत्तर तुमचं आलं 9. म्हणजे प्रत्येक तुकडा तुमचा 9-9 मीटरचा असेल. हा 9चा असेल, 9चा, 9चा आणि 9चा. म्हणजे हा शेवटचा तुकडा आपोआप पडून जातो ना, याच्यानंतर आपल्याला कापायची गरज पडत नाही. मग 9 5 45, म्हणजे प्रत्येक तुकडा तुमचा आहे मग 9 मीटर लांबीचा आहे. ही कन्सेप्ट आहे, हे फक्त व्यवस्थित लक्षात घ्यायचा. 4 ठिकाणी कापलं म्हणजे याच्यामध्ये 1 ॲड करायचा आणि त्या संख्येला मग त्या संख्येने भागून टाकायचं आहे. ठीक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला नेक्स्ट उदाहरण बघू. चला आता हा उदाहरण बघा. या एक्झाम्पलमध्ये बघा काय म्हटलं, SRPF 2019मध्ये आलेला हा प्रश्न आहे. बघा प्रश्न काय म्हटलं, 42 मीटर लांबीची पट्टी 6 ठिकाणी सारख्या अंतरावर कापली तर प्रत्येक तुकडा किती मीटर लांबीचा निघेल असं विचारलं. आता किती मीटर लांबी आहे सर? 42 मीटर लांबीची एक पट्टी आहे 6 ठिकाणी. आता मित्रांनो लक्षात ठेवा, आता मी तुम्हाला काय म्हटलं, ज्या ठिकाणी आपल्याला कापायचं त्याच्यामध्ये 1 प्लस करायचं. आता काही विद्यार्थी काय करतात, डायरेक्ट 6 भागीला घेतात, साईन साती बेचा आणि 7 हे उत्तरामध्ये पण आहे. मग नाही करा, आपल्याला काय करायचं आहे, 6मध्ये 1 टाकायचा आहे, 7 हे 7 करायचं आहे आणि 7 सकम 7 सकम म्हणजे आपलं उत्तर असेल 6, म्हणजे 6 मीटर लांबीचा तुकडा प्रत्येक तुकडा निघेल, म्हणजे आपलं उत्तर आहे 6 मीटर. आणि काही विद्यार्थ्यांमध्ये असेच हे मिस करतात की 6ने 42ला भाग देऊन जा, साईन साती 42 आणि उत्तर 7 पण मीटर असतं. मग याच्यासाठी ही कन्सेप्ट व्यवस्थित लक्षात घ्या. आता समजा हे तुम्हाला मी सांगितलं, हा 42चा असेल, जर आपण याला 6 ठिकाणी कापलं, 1 2 3 4 5 आणि 6, तर बघा 1 2 3 4 5 6 7 तुकडे झाले ना. म्हणून याच्यामध्ये कधी आपण 1 प्लस करायचं आहे आणि मग त्या संख्येला भागायचं आहे. जसं की आपण 6 होतं, 6मध्ये 1 प्लस केलं 7, 7 सकम 42, म्हणजे उत्तर तुमचं आलं 6. प्रश्न काही अवघड नाही, फक्त प्रश्नाची एकदा कन्सेप्ट समजून घ्या. प्रश्नाची कन्सेप्ट तुम्हाला समजली की प्रश्न सोपे असतात आणि प्रश्न एकदा समजला की प्रश्नामध्ये मग काही नसतं. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघू. आता हा प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न कुठं आला आहे? SRPF 2019मध्ये. आता बघा मित्रांनो, आपल्याला सेम फॉर्मॅटमध्ये आणि सेम आणि सारखेच काही प्रश्न विचारणार नाहीत, प्रश्नांमध्ये थोडीफार इकडे तिकडे करू शकतात ते. तर याच्यासाठी तुम्ही जर ही सिरीज व्यवस्थित बघितली, त्या सिरीजमध्ये प्रश्न कसे फॉर्म करतात, कसे फिरवतात, कसे आपल्याला गुंगली टाकतात, हे सर्व तुम्हाला समजतं. पण त्याच्यासाठी तुम्हाला बघावं लागेल काय, त्याच्यासाठी तुम्हाला करावं लागेल ही पूर्ण सिरीज कंटिन्यू बघावी लागेल. ज्यावेळेस तुम्ही ही सिरीज कंटिन्यू बघसाल तर त्यावेळेस तुम्हाला समजेल की नाही सर, या सिरीजमधून आपल्याला शिकायला खूप काही मिळालं. चल ठीक आहे. आता बघा हा प्रश्न काय आहे, एका 30 मीटर लांबीच्या कापडातून, 30 मीटर लांबीच्या कापडातून रोज 3 मीटर कापडाचा तुकडा आपण कापलाय. रोज किती आहे? एका 30 मीटर लांबीच्या कापडातून रोज 30 मीटर कापडाचा तुकडा आपण कापला तर तो कापड पूर्ण कापायला किती दिवस लागते? म्हणजे बघा, हा जो एक्झाम्पल आहे, मागे आपण दोन एक्झाम्पल बघितले, त्या एक्झाम्पल सारखा एक्झाम्पल नाही आहे हा. हा काय आहे? 30 आहे. हे 30 मीटर लांबीचा कापड आहे, त्याला आपण रोज 3 मीटर रोज कापतोय, तर किती लागतील? याला फक्त भाग द्या, 3 1 3, म्हणजे हा आणि हा शून्यवरती, म्हणजे किती? 10 मीटर, बरोबर. म्हणजे 10 दिवस त्याला कापायला लागतील. पण आता मी तुम्हाला एक कन्सेप्ट सांगितलं होतं, मग याचं उत्तर किती आहे सर? 10 आहे की 9 आहे? बरोबर, उत्तरामध्ये 10 पण आहे. मग याच्यातून काय करायचं, म्हणजे या 10 मधून मग एक वजा करायचा आहे, मग उत्तर असेल आपलं 9. आता सर हे 9 कसं? आता याच्यातून हे वजा कसं? मागच्या गणितामध्ये आपण प्लस करत होतो, याच्यात वजा कसं आलं? मग तेच मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, हे फॉर्मॅट तुम्हाला एकदा कळू द्या. आता 9 कसे सर? आता आपण 10 दिवस रोज कापतोय ना, समजा सपोज हे 30 मीटर कापडाचं आहे, हे 30 मीटर कापडाचा तुकडा आहे, याला आपण रोज समजा हा असं करू, हा कापडाचा तुकडा आहे, हा 30 मीटर कापडाचा तुकडा आहे, याला रोज आपण नाही का रोज एक ठिकाणी कापतो, इथे एक कापलं, 2 3 4 5 6 7 8 आणि हे 9. आता मला सांगा, आपण रोज याला 3-3 मीटरचे तुकडे कापतोय, इथे आपण 3 कापलं, इथे 3, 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 आणि हा शेवटचा 3 कापायची गरज नाही, पण शेवटचा पडलाय. मग आता बघा किती तुकडे झालेत, हा एक झाला, हा 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता 10 तुकडे झाले, पण कापायला दिवस किती लागले? तर आपण पहिला दिवस कापला, हा फर्स्ट डे होता, बरोबर, हा फर्स्ट डे, हा सेकंड डे, हा थर्ड डे, हा फोर्थ, हा फिफ्थ, हा सिक्स, हा सेवन, 8 आणि हा 9. आणि दहावा आपल्याला कापायची गरज पडली का? दहावा आपोआप पडला. म्हणजे आपल्याला दिवस किती लागले मग सर? तर दिवस लागले सर आपल्याला 9. तर ह्या छोट्या छोट्या कन्सेप्ट असतात, ह्या छोट्या छोट्या कन्सेप्ट आपल्याला समजतात कुठून? तर PYQवरनं, आणि प्रश्न आलेला आहे कुठून? आता जे आपण मागचे दोन उदाहरणं बघितले, त्या दोन उदाहरणामध्ये ती कन्सेप्ट तुम्हाला समजली. मग या कन्सेप्टसाठी तुम्ही तेच उदाहरण लावता, तेच सूत्र लावता, मग तुमचा हा गणित चुकतो. मग याच्यासाठी याच्यात वेगळं आहे ना, याच्यात एक वजा करायचा आहे, पहिले उत्तर काढायचं आहे, तर उत्तरामधून एक आपल्याला मायनस करायचं आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला किती दिवस लागतात ते पण विचारतात आणि किती लांबीचा तुकडा बनतो हे पण विचारतात. मी तुम्हाला क्वालिटी कंटेंट देण्याचा प्रयत्न करतोय आणि पेपर सेटर तुम्हाला परीक्षेत कशी गुगली टाकतोय हे तुम्हाला मी ओळखून देण्याचा प्रयत्न करतो. याच्यासाठी तुम्हाला फक्त बघावं लागेल काय, ही सिरीज पूर्ण बघावी लागेल. या सिरीजमध्ये मित्रांनो तुम्हाला खूप फायदा होणार म्हणजे होणार आहे, हे मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो. आगामी जी 2025 तुम्ही तयारी करत असाल तर आत्तापासूनच विघ्नहर्ता अकॅडमी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. आणि व्यवस्थित इथून पुढे 6 महिने जर हा या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर व्यवस्थित फॉलो केलं तर तुम्हाला 6 महिन्यात तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट तुम्हाला दिसेल. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघू. आता हा बघा, आता बघा प्रकार नंबर 6. आता आपण आतापर्यंत प्रकार आपण 5 बघितले, आता प्रकार बघूया आपण 6 नंबर. आता प्रकार 6 मध्ये काय आहे तर जालना पोलीस भरती 2019 मध्ये आलेला प्रश्न आहे. आता हा प्रश्न थोडा वेगळा आहे, अजून त्याच टाईपचा आहे पण थोडा वेगळा आहे. काय आहे, 20 मीटर दोरीचे समसमान लांबीचे 50 तुकडे केले. आता आपल्याकडे तुकडे आहेत, सर्व आहेत. आतापर्यंत आपल्याला काय विचार, किती तुकडे पडतील, बरोबर. आता इथे तुकडे आपल्याला दिलेले आहेत तर प्रत्येक तुकड्याची लांबी विचारली आपल्याला काय आहे आणि लांबी कुठं आहे सर, ऑप्शनमध्ये बघा सेंटीमीटरमध्ये लांबी आहे. तर आपण काय करायचं, मी तुम्हाला सांगितलं होतं एका मीटरमध्ये किती लांबी सेंटीमीटर असतात, तर एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात सर. एका मीटरमध्ये एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात. मग काय करायचं आपल्याला, ह्या मीटरचं सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. म्हणजे आपण काय करणार, मी तुम्हाला सांगितलं होतं ज्यावेळेस मीटरचं सेंटीमीटर करतो त्यावेळेस आपल्याला गुणाकार करावा लागतं. म्हणजे मीटर मोठी संख्या आहे, सेंटीमीटर त्याच्यापेक्षा छोटी आहे. मग मीटरचं सेंटीमीटर करताना आपण त्या संख्येला गुणतो आणि सेंटीमीटरमध्ये करतो. मग इथं किती आहे सर, 100. इथं किती मीटर आहे तर 20 मीटर गुणीला किती सर, तर 20 मीटर. मग बे एक बे आणि हे 3 0 दिले आपण. ही पहिली गोष्ट आपण काय केलं, 20 मीटरचं सेंटीमीटरमध्ये केलं, म्हणजे हे किती सेंटीमीटर झाले सर, तर हे झाले सर 2000 सेंटीमीटर. मग आत्ता 2000 सेंटीमीटरला, हे 2000 सेंटीमीटरला हे 50 तुकडे आहे ना, 50 तुकड्याने आपण भागायचं आहे, म्हणजे आपल्याला किती लांबीचा तुकडा बनेल हे आपल्याला समजून जाईल. आता फक्त हा शून्य हा शून्य कॅन्सल, 5 चौक 20 आणि हा शून्य इथे, म्हणजे किती मीटरचा असेल ते 40 सेंटीमीटरचा तुकडा बनला सर. मग एक आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या गणितामध्ये हे कोर कन्सेप्ट होती. फक्त काय होतं, मीटरचं आपल्याला सेंटीमीटरमध्ये करायचं होतं, 1 मीटरमध्ये किती सेंटीमीटर असतात तर 100 असतात सर. मग ते 100 केलं आपण आणि त्या मीटरचं सेंटीमीटर ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपण गुणाकार करतो. मग 100 सेंटीमीटर गुणिला 20 म्हणजे किती आलं सर, 2000 सेंटीमीटर. मग 2000 सेंटीमीटर किती तुकडे दिले होते आपल्याला, 50. मग 50ने आपण भागले, मग भागाकार किती आला सर आपला, 40 सेंटीमीटर. अवघड असं काही नाही, मी तुम्हाला व्यवस्थित चांगल्या प्रकारे शिकवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला समजून देतोय. आता तुम्ही फक्त तुम्हाला पहिल्या याच्यामध्ये समजत नसेल तर व्हिडिओ परत बघायचा, 2-3 वेळेस व्हिडिओ बघा ना. व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला एकही रुपया किंवा कुठेही पैसा लागत नाही आणि व्हिडिओ शेअर करायला पण लागत नाही. फक्त व्हिडिओ शेअर किंवा आपला मित्रमंडळी असेल कोणी असेल त्याला व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, चला आता बघा, आता काय आहे, 40 मीटर दोरीचे समसमान लांबीचे 100 तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती असा प्रश्न आहे आपल्याला. तर काय आहे, 40 मीटर दोरीचे समसमान आहेत ना, मग 40 मीटरचा आपण इथे उत्तरामध्ये काय आहे, सेंटीमीटर आहे सर. मग आपण काय करणार, 100 गुणिला हे 40, आता किती असेल सर, हे 4000 सेंटीमीटर झालं. कशाचं सर, तर हे 40 मीटरचं झालं 4000 सेंटीमीटर. आता फक्त हे 4000 सेंटीमीटरचं आपल्याला काय करायचं आहे, 100 तुकड्यामध्ये भाग केले आहेत. आता किती आहे सर, हे 4000 करणार मी आणि भागीला किती आहे सर, तर 100 करणार. बस या संख्येला फक्त काय करायचं आहे, भागायचं आहे. हा शून्य हा शून्य 2 कट, हे शून्य कट, म्हणजे किती राहिले सर, 40 सेंटीमीटर. मग 40 सेंटीमीटर असेल माझं उत्तर. काय आहे अवघड, काहीच अवघड नाही. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आहे सर 40 सेंटीमीटर. तर अशा प्रकारे एकदम इझिली या प्रश्नाला तुम्ही सॉल्व्ह करू शकता. कंटेंटमध्ये जर तुम्हाला क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, कारण की जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात त्यांच्यासाठी ही सिरीज रामबाण उपाय अशी आहे, त्यांना ह्या व्हिडिओचा आणि ह्या सिरीजचा फायदा होईल. ठीक आहे, चला 23 मीटर दोरीच्या समसमान लांबीचे 25 तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल. आता काय करायचं आपल्याला ह्या आणि ऑप्शनमध्ये काय आहे आपल्याला, ठीक आहे, आता 23 मीटर आहे ना, 23 मीटरला आपण सेंटीमीटरमध्ये करा. मग काय करायचं आहे आपल्याला, 100 गुणिला किती आहे सर, 23, मग 23 एक 23 आणि हे 2 शून्य दिले आपण. आता पहिली गोष्ट आपण ही केली आहे. आता दुसरी गोष्ट काय करायची आहे, 2300 भागीला किती तुकडे आहे सर, तर 25, हे 25 भागीला, आता 25ला भागायचं आहे फक्त आपल्याला. मग आता सर भाग जातो का, तर हो, 25 एक 25, 25 नम 225. ठीक आहे, मग आता उरलं किती 5, हे 5 उरले आणि त्याला 0, 25 दुनी किती सर 50, मग हे 0 कट, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं सर 92. आता खाली एक आहे ना, वरती 92 आहे, आहे सर असं ऑप्शनमध्ये 92 सेंटीमीटर, तर हो 92 सेंटीमीटर हे असेल मग तुमचं उत्तर. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला सॉल्व्ह करू शकता. हा प्रकार, प्रकार नंबर 5वा आणि प्रकार नंबर 6वा याच्यामध्ये थोडी अंडरस्टँडिंग आहे, थोडंसं वेगळेपण आहे. ते थोडंसं वेगळेपण तुम्ही समजून घ्या. जर दोन्हीमधला वेगळेपण तुम्हाला लक्षात आला तर मग प्रश्न काही अवघड नाही आणि तुमचा रिझल्ट मग काही अवघड नाही. तुमचा रिझल्ट येणं हे कन्फर्म आहे. 2025मध्ये तुम्ही पोलीस होणार म्हणजे होणारच, याच्यात काही मग शंका नाही. ठीक आहे, फक्त या सिरीजला व्यवस्थित बघा. सिरीजमध्ये क्वालिटी आहे, कंटेंट सिरीज आहे, क्वालिटी सिरीज आहे ही. या सिरीजमधून तुम्हाला आगामी परीक्षेत 100% फायदा होणार म्हणजे होणार. त्याच्यासाठी म्हणतो की ही सिरीज व्यवस्थित बघा. चला ठीक आहे.